मराठा आरक्षणासंदर्भात चंद्रकांत पाटील यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. मागास आयोगाला एक वर्ष तरी लागणार असून 3 कोटी मराठा समाजाचं सर्वेक्षण करायला वर्षभराचा कालावधी लागेल असा अंदाज चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केला आणि त्यामुळे एकीकडे सरकार लवकरच आरक्षणाचा विषय मार्गी लावणार असं सांगतंय, मात्र चंद्रकांत पाटलांनी वर्षभर लागणार असल्याचं म्हटलंय. तर चंद्रकांत पाटील ज्या आरक्षणाचं सांगतायत त्या आरक्षणाची आमची मागणी नाही असं जरांगे म्हणाले. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण हवं असल्याचा पुनरुच्चार जरांगेंनी केलेला आहे.
एक वर्ष लागलं मागास आयोगाला अहवाल तयार करायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला. तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्टात इतका प्रभावीपणे मांडता आला नाही. तो काय आता माझा विषय नाही, तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं. त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या 12.5 कोटीच्या महाराष्ट्राला 3-3.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल.
आम्ही कुठं ती मागणी करतोय? आमची ती मागणीच नाही. त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला 1 वर्ष लागू शकतो, 50 वर्ष बी लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर 100% 50 वर्ष लागू शकते.